भांडण करण्यापेक्षा जर मैत्रीचा हात पुढे घेतला तर किती चमत्कार होऊ शकतो. आज डॉक्टर प्रमिलाताई संपत या इथे आल्या, अत्यंत चांगलं असं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांना खरंच मी धन्यवाद देतो की त्यांनी ज्यावेळेस आम्ही या पंचायत समितीमध्ये नव्हतो तेव्हा त्यांनी इथे खऱ्या अर्थानं विदर्भातल्या महिलांना जमून इथे आणायचं आणि हा कार्यक्रम करायचा. हे खरं म्हणजे आज आमच्या इकडे स्थानिक भूमिपुत्र म्हणतात त्यांना अत्यंत शर्मेची गोष्ट आहे, लक्षात घ्या. हा, नुसतंच आम्ही स्थानिक भूमिपुत्र स्थानिक भूमिपुत्र आणि आमच्या मागे लागतंय कुत्र, असं व्हायला नको. तर त्यामुळं या भूमिपुत्रांनी यांचा आदर्श ठेवावा आणि या इथं आंबेडकर चळवळ कशी काय गतिमान करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आज बाहेर गावावरून लोक येतात, परदेशातून लोक येतात आणि आम्ही फक्त आमची पाठ आमच्या पूर्वजांनी हे केलं ते केलं या बाबतीत पण तुझ्या बापाने काय केलं पेक्षा तू काय करतोयस हे आज महत्वाचं, हे लक्षात घ्या. आणि यासाठी आजपासून मला कसा भरघोस होईल, कसा मोठा होईल यासाठी प्रयत्न करणं हे खरं म्हणजे त्यांना आव्हान आहे. कारण मला माहिती आहे, मी या इकडे चौदा एप्रिलला सुद्धा जयंतीला आलेलो आहे. जयंतीला लावण्या आणि गाण्याचे कार्यक्रम तुम्ही आज ताट मानेने जगताय, चांगले कपडे घालताय, मग स्वाभिमाना जगायला काय झालं? आणि त्यासाठी बाबासाहेब नऊ महिन्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत महत्वाचं म्हणजे हा अत्यंत ज्वलंत असा मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम, आणि तो सुद्धा त्या तिथे असणाऱ्या त्यांच्या महाडमध्ये असणाऱ्या सर्व इतर समाजातले जे सहकारी होते, टिपणी सहस्रबुद्धे, खास करून सहस्रबुद्धेच्या ब्राह्मण माणसाच्या हस्ते त्या मनुस्मृतीचं दहन केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं आपण सुद्धा या महाड मधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांशी संपर्क साधून बाबासाहेबांच्या विचाराला त्यावेळेस लोक बाबासाहेबांबरोबर जुळत होती आणि आज आमच्या समाजाबरोबर कोणी जुळायला तयार नाही. याचं कारण आपण शोधायला पाहिजे की आपण कार्यकर्ते आहोत की कार्यकर्ते आहोत, हा महत्वाचा प्रश्न आहे. हा, हे आपण स्वतःला विचारायला पाहिजे, कसले कार्यकर्ते. आणि म्हणून मी स्पष्ट बोलतो, बोलवलं तर जेवण ताट घेऊन जातील जेवायला, ही परिस्थिती आपल्याला थोडी तर लाज वाटायला पाहिजे की नाही? हा, मग मी सर्वच कार्यकर्ता म्हणतोय, माझ्या पण पंचायतीच्या पण आमच्या इतर सर्व वेगवेगळ्या संघटनांच्या कार्यकर्त्यांना बोलतोय, एकालाच कोणा बोलत नाही. नाही, स्पष्ट बोलायची आज गरज आहे.
कारण आपण काय कोणाच्या आता किती वर्ष आपण या दऱ्या काढणार आणि त्यांना हुजरेगिरी करणार. अरे तुमच्या बापानं, तुमच्या आजोबानं बाबासाहेब खांद्याला खांदा लावून लात मारून तिथे पाणी काढलं, अख्ख्या पाण्याला आग लावली आणि तुम्ही त्यांची अवलादी जे करताय ते खरंच अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांचा गोळवलकर गुरुजी त्याची कुठं जयंती तर करत नाही, पुण्यतिथी करत नाही, परंतु ते त्याला डोक्यात घेतात आणि त्या पद्धतीने वागतात आणि सत्तेपर्यंत पोहोचतात. आज त्याने पाहिलं असेल, त्या गोळवलकर गुरुजीने त्याच्या ग्रंथामध्ये लिहिलंय की या देशामध्ये सत्ता करायची असेल तर या देशातल्या ऐंशी टक्के लोकांना भिकारी बनवा आणि मग हे भिकारी झाले लोक तुम्ही काही दिलं की तुमच्या मागे भिकाऱ्यासारखे पळतील. आज या देशामध्ये काय केलंय तुमच्या पंतप्रधानाने? नरेंद्र मोदी तिथून सांगतो की आम्ही ऐंशी कोटी लोकांना धान्य फुकट देतो. अरे काय तुझ्या बापाचं देतोस, सरकारचं देतोस, आमच्या टॅक्स देतोस, परंतु देशातल्या लोकांना भिकारी केल्यामुळं लोकांना असं वाटतं की नरेंद्र मोदीच मला खायला देतोय. हे त्यांचं तत्वज्ञान ते आज अंगीकारतात आणि ते त्या पद्धतीने राबवतात. आणि आमच्या बापानं सांगितलं माणसाला माणसाशी बरोबर कसं जगायचं, माणसाला माणुसकीने कसं समानतेनं स्वाभिमानाने जगायचं. आपण काय करतो? आपण फक्त बाबासाहेबांना डोक्यात घेतो, डोक्यावरती घेतो, नाचतो, बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करतो. अरे बाबासाहेब आंबेडकर डोक्यात घेणार आहात की नाही? डोक्याच्या आतमध्ये बाबासाहेबांचा विचार घेणार आहात की नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. बाबासाहेबांची आज अठ्ठावीस पुस्तकं महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केली, सर्वांची भाषांतर झाली आहेत. पूर्वी असं लोक म्हणायचे की इंग्रजीमध्ये असल्यामुळे आम्हाला समजत नाही, परंतु आज सर्व पुस्तकांचं भाषांतर झालेलं आहे. इच्छा झाली तर वाचा, वाचाल तर वाचाल, ही परिस्थिती आहे. असेल तर बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमीला लाखो लोक येतात आणि लाखो पुस्तकं घेऊन जातात, परंतु पुस्तकं देवाऱ्यात ठेवायसाठी नसतात, पुस्तकं ही वाचण्यासाठी असतात आणि ती वाचली गेली पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या डोक्यामध्ये काही विचार जाईल, बाबासाहेबांचा विचार जाईल. हे आज आपण लक्षात घ्या की बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार या देशाला दिलाय, जो माणुसकीचा विचार दिलाय, जो या देशाला खऱ्या अर्थानं समृद्ध होणारा विचार आहे, या देशातल्या गोरगरीब जनतेचा या संविधानामधून केलेला विचार आहे, ते अत्यंत महत्वाचं आहे. आज आपण पाहतो की दोन दिवसापूर्वी या देशामधला कायदा बदलण्यात आला, म्हणजे कुठचा संविधान तेच आहे, पण I P C म्हणजे ज्याच्यावरती आतापर्यंत शेकडो वर्ष ज्या पद्धतीने आपली क्रिमिनल म्हणजे कोणी मारलं, चोरी केली, इतर बलात्कार, इतर वेगवेगळे गुन्हे यांच्यासाठी I P C आणि क्रिमिनल प्रोसिजर कोड हे जे असतं तो आज बदलण्यात आला आणि त्याच्या ऐवजी भारतीय काय एक बी एस एन नावाचा एक कायदा त्यांनी नव्यानं तयार केला आणि म्हणाले की आता ह्याच्या पुढे I P C नको. कारण का तर ते बाबासाहेबांनी तयार केलेलं आहे. लक्षात घ्या, हळूहळू हे देशाची राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत, परंतु आम्ही अजून जागृत व्हायला तयार नाही. आम्ही अजूनही आमच्या जे मिळतंय त्याच्यामध्ये समाधानी आहोत आणि रस्त्यावरच्या लढाईसाठी तयार नाही. खरं म्हणजे दुर्दैव आहे. त्यामुळं क्रांतीभूमीमध्ये आपण जेव्हा येतो आणि या क्रांतीभूमीतून आपण काय घेऊन जायचं असं जेव्हा आपण विचार करतो तेव्हा खऱ्या अर्थानं जे बाबासाहेबांनी तुम्हाला स्वाभिमान दिला तो स्वाभिमान जरी घेऊन गेलात, खास करून महाडवाल्यांनी, तरी मोठं काम झालं असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण हा स्वाभिमान बाबासाहेबांनी उदाहरण नेहमी त्यांच्या भाषणामध्ये दिलं, माझी चळवळी काय पैसा कमवण्यासाठी नाही, माझी चळवळ ही स्वाभिमानाची चळवळ आहे. तर बाबासाहेब म्हणायचे माझी गरीब माय ही फाटकं लुगडं घालत असेल आणि अर्धी भाकरी शिळी भाकरी जरी खात असेल ती मला श्रेष्ठ आहे, त्यापेक्षाही तिथं कुठेही उगाच नको ते धंदे करणारी आणि दररोज मटण आणि खिमा पाव खाणारी महिला माझ्या दृष्टीने शूद्र आहे, अशा पद्धतीचं बाबासाहेबांचं वाक्य आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना माझं सांगणं आहे की ही चळवळ, बाबासाहेबांची चळवळ ही स्वाभिमानाची चळवळ आहे आणि जोपर्यंत तुम्ही स्वाभिमान स्वतःच्या अंगी बाळगत नाही तोपर्यंत तुम्हाला कुत्रही विचारत नाही हो. आपण पाहतो ना, एक आपल्यामधला नेता स्वाभिमान विकून बसलाय, त्याला कसलं कुत्र्यासारखं वागवतायत, कसलाही अधिकार नाही. पीपल एज्युकेशन सोसायटीचा चेअरमन समजतोय, अजून एक त्याने खडू दिला नाही त्या संस्थेला, ही अशी त्याची परिस्थिती आहे, एवढी त्याचं हे आहे. तर अशी सर्व मंडळी जेव्हा आपल्या समाजामध्ये निर्माण होतात तेव्हा खऱ्या अर्थानं दुर्दैव असतं या समाजाचं. तो समाज खऱ्या अर्थानं देशोधडीला लागतो हे आपण लक्षात घ्या. आज या देशामध्ये जर या मनुवाद्यांविरुद्ध कोण क्रांती करू शकत असेल तर ते फक्त आंबेडकरवादीच करू शकतात. आणि त्यामुळं मला तुम्हाला सांगायचं आहे की या पद्धतीने येड्या गबाळांच्या नादी लागू नका. स्वाभिमानी नेता, स्वाभिमानी जनता, ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी चळवळ चालवली त्या पद्धतीने परत एकदा ही चळवळ आपण गतिमान करूया. आणि खऱ्या अर्थाने त्या डॉक्टर संपत्ताई इतक्या वेळ थांबलेल्या आहेत, त्यांना परत एकदा मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अत्यंत चांगलं सहकार्य केलं. त्यांच्या सुद्धा कार्य कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. आणि या इथे आज आपल्या सर्वांना मनुस्मृती दहन उर्फ माझ्या दृष्टीने हा सर्व या देशामधल्या तमाम महिला आणि बहुजनांच्या दृष्टीनं हा स्वातंत्र्य दिन हा खऱ्या अर्थानं त्याप्रती आपल्या प्रती मंगलमैत्री कामना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.